नमस्कार मित्रांनो, Swaraj Smart Study या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. पुढील आपण टेट विषयीचे वन लाईनर बघणार आहोत. मत मस्तिष्क मस्तक ग्रंथीतून स्रावणाऱ्या स्रावाचे प्रमाण वाढल्यास काय होते तर शरीराची अवास्तव वाढ होते. आता हे मस्तक ग्रंथीतून स्रावणाऱ्या स्रावाचे प्रमाण वाढलं की काय होते तर शरीराची अवास्तव वाढ होते. म्हणजे थायरॉईड जी ग्रंथी आहे ती मस्तिष्क ग्रंथीतून समजा समजा वाढल्यानंतर स्रावणाऱ्या स्रावाचे प्रमाण जर वाढल्यास तर शरीराची अवास्तव वाढ होते, ज्याला आपण बऱ्यापैकी हायपोथायरॉइडिझम म्हणू शकतो. तर सायकोलॉजी हा शब्द कोणी तयार केला तर रुडॉल्फ गॉकेल. रुडॉल्फ गॉकेल यांनी सायकोलॉजी हा शब्द तयार केला. शब्द कोणी तयार केला तर सायकोलॉजी हा शब्द रुडॉल्फ गॉकेल. मानसशास्त्राचे शतक म्हणून कोणते शतक ओळखतात तर एकविसशे शतक. एक एकविसशे शतकाला हे मानसशास्त्राचे शतक म्हणून ओळखले जाते, तर एकविसशे शतक. डी ॲनिमा नावाचा ग्रंथ कोणी लिहिला तर ॲरिस्टॉटल यांनी लिहिला. डी ॲनिमाबद्दल आपल्याला परिषद विचारू शकतात, तर डी ॲनिमा नावाचा ग्रंथ कोणी लिहिला तर ॲरिस्टॉटल. आणि याच डी ॲनिमामध्ये आत्म्याचे शास्त्र ते मानसशास्त्र ही व्याख्या ॲरिस्टॉटल यांनी केली होती. तर आत्म्याचे शास्त्र ते मानसशास्त्र ही व्याख्या कोणी केली तर ॲरिस्टॉटल, आणि ॲरिस्टॉटल यांचा ग्रंथ डी ॲनिमा. त्याच्यानंतर पहा, रिपब्लिक नावाचा जो ग्रंथ आहे तो कोण लिहिला तर प्लेटो यांनी लिहिला. रिपब्लिक नावाचा जे ग्रंथ आहे तो तो प्लेटो यांनी लिहिला. रिपब्लिक नावाचा ग्रंथ आपण कोण लिहिला तर प्लेटो. याविषयी पण आपल्याला परीक्षेला विचारू शकतात. त्याच्यानंतर पुढचं मनाचे शास्त्र ते मानसशास्त्र ही व्याख्या कोणाची तर मॅकडुगलची आहे. मॅकडुगलची ही व्याख्या आहे. मॅकडुगलनं काय केलं तर मनाचे शास्त्र ते मानसशास्त्र अशी व्याख्या केली मॅकडुगलनं. म मॅकडुगल मनाचे शास्त्र आणि ते मानसशास्त्र. पहिली मानसशास्त्रीय प्रयोगशाळा सुरू सुरू कोणी केली तर विल्यम वुंट. आता मानसशास्त्र मानसशास्त्रीय प्रयोगशाळा कोणी सुरू केली तर ती विल्यम वुंट यांनी सुरू केली. आपल्याला जर प्रश्न विचारला मानिक मानसशास्त्राला प्रयोगशाळेत कोणी नेणारा तज्ज्ञ कोणता आहे तर ते विल्यम वुंट आहे, हे हे लक्षात ठेवा. त्याच्यानंतर पहा पुढचा क्वेश्चन आहे, पहिली मानसशास्त्रीय प्रयोगशाळा कुठे सुरू केली तर ती लाईपझिग जर्मनी अठराशे एकोणऐंशी साली पल पहिली मानसशास्त्रीय प्रयोगशाळा सुरू केली. आणि पा पहिली मानसशास्त्रीय प्रयोगशाळा कोणी सुरू केली तर विल्यम वुंट, आणि कुठं सुरू केली ती लाईपझिग लाईपझिग जर्मनी येथे अठराशे एकोणऐंशीमध्ये. आता बोधात्मक अनुभव ही संकल्पना कोणी विकसित केली तर विल्यम वुंट. बोधात्मक सं अनुभव ही संकल्पना जर विकसित कोणी केली असेल तसं विचारलं तर विल्यम वुंट यांनी ही बोधात्मक बोधात्मक अनुभव ही संकल्पना त्यांनी विकसित केली. अमेरिकन मानसशास्त्राचा जनक कोणाला म्हणतात तर विल्यम जेम्स. विल्यम जेम्स यांना अमेरिकन मानसशास्त्राचा जनक कोण तर विल्यम जेम्स. मानवी वर्तनाच्या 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 विज्ञानाला मानसशास्त्र म्हणतात हे कोणा सांगलं तर वॉटसन यांनी. मानवी वर्तनाविषयी वॉटसन यांनी सांगलं, तर त्या हे पण याची व्याख्या लक्षात ठेवा वॉटसन याची. मानसशास्त्र हे बोधात्मक व अवबोधात्मक जाणीवांचा अभ्यास करणारे शास्त्र ही व्याख्या कोणी केली तर सिगमंड फ्राइंड यांनी केली. सिगमंड फ्राइंड यांनी काय सांगितलं की मानसशास्त्र हे बोधात्मक व अवबोधात्मक, बोधात्मक व अवबोधात्मक जर आपल्याला प्रश्न परीक्षेमध्ये आपल्याला जर समजा असे शब्द दिसले की समजून घ्यायचं तर सिगमंड फ्राइंड यांनी ही व्याख्या केलेली आहे. त्याच्यानंतर पहा पुढचा क्वेश्चन आहे, कार्ल रॉजर्स यांनी मांडलेला विचारप्रवाह कोणता तर मानवतावाद. मानवतावाद हा विचारप्रवाह कोणी मांडला तर कॉल का कार्ल रॉजर रॉजर्स यांनी मांडला. आणि उलटं विचारलं असं जर मानवतावाद हा विचारप्रवाह कोण मांडला तर कार्ल रॉजर्स, आणि कार्ल रॉजर्स यांनी मांडलेला विचारप्रवाह कोणता तर मानवतावाद, हे लक्षात ठेवा. वर्तन, उद्दीपक, जीव, प्रतिक्रिया हे सूत्र कोणी मांडले तर वुडवर्थ यांनी मांडले. वुडवर्थ यांनी तर B is equal to S O R, वर्तक, वर्तन, उद्दीपक, जीव आणि प्रतिक्रिया याविषयी जर समजा कोण मांडलं असेल जर आपल्याला आलं तर ते ते मांडलं उड वुडवर्थ यांनी. तर याच्यामध्ये पहा वर्तन, उद्दीपक, जीव, प्रतिक्रिया हे सूत्र कोणी मांडले तर वुडवर्थ. आता वर्तन बी म्हणजे बिहेवियर आणि is equal to हे उद्दीपक म्हणजे स्टिम्युलस, आपण स्टिम उद्दीपक म्हणजे स्टिम्युलस म्हणतो, आणि त्याच्यानंतर हे ऑर्गॅ ऑर्गॅनिझम म्हणजे ओ आणि आर म्हणजे रिस्पॉन्स, म्हणजे उद्दीपक म्हणजे स्टिम्युलस आणि जीव म्हणजे ऑर्गॅनिझम आणि रिस्पॉन्स म्हणजे प्रतिक्रिया आणि ती रिस्पॉन्स म्हणजे आर. हे सूत्र कोण मांडले वुडवर्थ. वेदना, भावना आणि कल्पना याच्या अभ्यासावर भर कोण दिला तर विल्यम वुंट यांनी दिला. वेदनेवर, आपल्या भावनेवर आणि कल्पना आपण जे करतो त्याच्यावर याच्यावर अभ्यासावर भर कोण दिला तर विल्यम वुंट यांनी दिला. तर विल्यम वुंट कोणताही बोधात्मक अनुभव संकल्पना विल्यम वुंट यांनीच मांडलेली आहे आणि त्यांनी विल्यम वुंट आताच पाहिलं आपण मानसशास्त्रीय प्रयोगशाळासुद्धा त्यांनीच काढली. त्याच्यानंतर सायकॉलॉजी हा शब्द कसा तयार झाला तर पहा सायको म्हणजे आत्मा आणि लॉगस म्हणजे शास्त्र, आणि हे हा सायकोलॉजी हा सायको आणि लॉगस हा ग्रीक शब्द आहे. सायको मीन्स आत्मा आणि लॉगस मीन्स शास्त्र, आत्म्याचे शास्त्र म्हणजे सायकोलॉजी. अशा प्रकारे आपण पुढचेही असेच वेगवेगळ्या पार्टवर आपण वन लाईनर घेणार आहोत परीक्षाभिमुख, त्यामुळं चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.